पत्रकार दिनानिमित्तानं आज संघर्षने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाबद्दल मी संघर्षला धन्यवाद देतो पहिल्यांदा. याकरता आलेले सर्व मान्यवर, आपण सगळे पत्रकार मित्र आणि तुमचा प्रतिनिधी म्हणून मी आता इथं बोलतो. या बाजूच्या आणि त्या बाजूचा नाही, खरं राज्यकर्ते आणि श्रोते असले तर वेगळा विषय होतो. आपण सगळेच पत्रकार आहोत, त्याच्यामुळे आपलीच दुःख आपण एकमेकाशी शेअर करायची. तसं पत्रकाराचं दुःख कोणालाच कळत नाही आणि म्हणून पत्रकार हा सगळ्याच समाजातला दुर्दैवी घटक आहे. मी मध्यंतरी लकडेंच्या कार्यक्रमात म्हणालो की सगळ्यांना वाटतंय की त्यांच्या गावचा रस्ता खराब झाला, पोलीस स्टेशनला गुन्हा घेत नाही, कोणावर अन्याय झाला, कोण काम करत नाही, एखादा कामाचा दर्जा खराब झाला तर उठ सूट सामाजिक लेवलला किंवा सोशल मीडियातून एक विषय मांडला जातो, तालुक्यातला पत्रकार काय करतो. म्हणजे जे वाईट घडतंय त्याचा पहिला जाब पत्रकाराला विचारला जातो. मला वाटतं हे आपल्या सगळ्यांची शाबासकीचं काम आहे, कारण समाजाला अजूनही आशा आहे का पत्रकारच न्याय देऊ शकतो, म्हणून तो कदाचित. मग दुसरी बाजू त्याची की ज्या वेळेला पत्रकार लिहितो त्यावेळेला शेटे साहेब राज्यकर्त्यांना किंवा प्रशासन घाबरायचं. एक जमाना असा होता की पत्रकाराची बातमी आली तर ही बातमी अशी का आली इथपासून सुरू व्हायचं आणि ती बातमीला लगेच कशी ती बातमीची किंवा त्रुटी दूर करता येईल अशा पद्धतीनं प्रशासनाच्या हालचाली व्हायच्या. उमेश बेरे असो किंवा आणखी अनेक पत्रकारांनी आता लिहिलं आमसभा झाली नाही, काही फरक पडत नाही, तुमचं ऐकलंच जात नाही. इतकी निबर व्यवस्था लोकशाही जर असेल, इतकी निबर, तर पत्रकारितेचं जे आपली जबाबदारी आहे ती आणखी वाढली. खरं म्हणजे आता आपल्याला सगळ्यांनाच पत्रकार कमी कार्यकर्ता होण्याची गरज आहे, कारण ही व्यवस्था आता अशी सांगते का तुम्हाला बोललं पाहिजे आता. कारण या जमान्यामध्ये एका पत्रकाराने लिहिलंय, टेल the truth आणि शेम the devil, म्हणजे सत्य बोला, सत्य सांगा आणि सैतानाला लाजवा. ही पत्रकारिता पाहिजे. आपण सत्य बोललं पाहिजे आणि जे विकृत आहेत, जे चुकीचे आहेत, जे गैरकाम करतायत, जे जनतेच्या हिताच्या विरोधात वागतायत त्यांच्याबद्दलच्या विरोधात लिहिलं पाहिजे. आपण काय केलंय आता, आताची सध्याची पत्रकारिता थोडी आपली बदलली.
आता काय झालं, इन्व्हेस्टिगेटिंग पत्रकारिता राहिलीच नाही. आता जे राहिले ते इतिवृत्ताचा कार्यक्रम सुरू आहे. आता जे घडतंय ते आपण मांडतोय. कधी कधी त्याच्या पल्याड लिहिलं पाहिजे आणि ते काही पत्रकार आपल्या तालुक्यातले करतायत. मी बघितलं, अनेकांचे अग्रलेख बघतो, अनेक पत्रकार आहेत की जे चांगले लिहितात. फक्त आपल्याला आता एक पथ्य पाळायची गरज आहे या काळामध्ये. काय पथ्य पाळलं पाहिजे की मी लिहिलं ते दुसरा मॅनेज होतो किंवा दुसरा ज्याला दुखावला जातोय तो दिलीपला सांगतो आणि तिवरेंचं खोडा.
असं झालं ते चुकीचं आहे.
ही जी सुपारीबाज कार्यक्रम जो आहे ना आपल्यातला, तो आपल्याला थांबवायला लागेल.
थांबवायला लागेल, चुकीचं आहे.
कारण त्याच्यानं काय होतंय का माझ्या लेखणीची धार कमी होते आणि मग मी दुसऱ्या दिवशी तुझ्या लेखणीची धार कमी करतो. असं करून आपण एकमेकाचे कपडे काढायचं काम केलंय आणि ते आपलं थोडक्यामध्ये मस्त आपली मजा बघतायत. म्हणजे आपल्याला दोघांनाही नागडं करून त्यांचं जे साध्य आहे ते काम आता सध्या सुरू आहे. म्हणून पत्रकारिता आता जबाबदारीने करण्याची गरज आहे. कारण काय झालंय की बघा, आणखी 4.5 वर्षापूर्वी ना खरं आपल्याला कोणच विचारत नव्हतं. 4.5 वर्षापूर्वी बघा बातमी आपण लिहायची आणि खूप आपली अवस्था बिकट होती. आता 5-6 महिने निवडणुका आल्या तसं राजकीय पक्षांनी आपल्याला बऱ्यापैकी, मला सांगा की 6 महिन्यामध्ये करून करून काय करतील आणि 6 महिन्यामध्ये इतक्या वर्ष आपण जगलोच तर 6 महिन्यानंतर आता आपण त्या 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 याच्यावर जगणार आहोत का? आणि म्हणून पत्रकारिता जिवंत राहिली पाहिजे. नारद मुनींनी जी सुरू केलेली पत्रकारिता नंतर ती आली. एक पत्रकार मला आठवतोय, पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या त्यावेळेला, तर तो भिंद्रनवाल्यांची ज्या वेळेला चळवळ जोरात चालू होती तर तो त्यावेळेला सरकारच्या विरोधात गेला. तर इंदिराजींनी त्याचं लाईटचं कनेक्शन काढलं. त्यांनी काय करावं, भिंत पाडली, ट्रेडल मशीन ना पूर्वी, भिंत पाडली आणि आतमध्ये ट्रॅक्टर घुसवलं आणि ट्रॅक्टरच्या बेल्टवर ट्रेडल सुरू केले आणि पेपर काढला. ही पत्रकारितेमध्ये जिद्द होती. एक काळ असा होता. आजही सगळ्यात मोठा हल्ला जर कोणावर असेल तर पत्रकारांच्यावर आहे. बाकीच्या गोष्टी दुय्यम आहेत. तुम्ही बघा कोणत्या लोकांच्यावर हल्ला आहे हो, राजकीय लोकांच्यावर हल्ले आहेत, ते वेगवेगळ्या कारणानं होत आहेत. परवा अनिल देशमुखांचं आपण ऐकलं असेल, अनिल देशमुखांचं लोकशाहीला बघितलं असेल. अनिल देशमुखांनी जो स्फोट केला एकही मेन स्ट्रीम मीडियाने लिहिला नाही. नंतर बघा कुठल्याही चॅनलने नाही लिहिलं, लोकशाही सोडून. गंभीर आहे. माझ्याकडे 4 ॲफिडेव्हिट मागितली आणि ती दिली नाहीत तुम्ही, द्या. ती दिली नाहीत तुम्ही तर तुमच्या त्यांच्या दुसऱ्या दिवशी त्यांना लास्ट म्हणून दिले, आज तुमचा निर्णय कळला पाहिजे. कळला, त्यांनी निर्णय सांगितला नाही मी देणार ती ॲफिडेव्हिट. दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे ईडीची धाड पडते आणि 130 धाडी येतात त्यांच्यावर. एक वर्ष सडवला जातोय अजमल कसाबच्या जेलमध्ये. ही पत्रकारिता हवी आहे, ही लोकशाहीने दाखवलं ते.
ही ताकद.
ही ताकद आहे पत्रकारिता. अख्खा महाराष्ट्र जागा केला लोकशाहीनं. म्हणजे राज्यकर्ते त्यांना नडलं जातंय, आमचं इथपर्यंत वेगळं. पण पत्रकारांचे खून तुमचे गौरी लंकेश पासून जे सुरू झालंय ते आज आमचा कोकणातला तो पत्रकार त्याला मारलं, चिरडला, गाडी घातली त्याच्या अंगावर. परवा परवा नाशिक का इथे जळगावमध्ये एका पत्रकाराला तुडवलं.
आमदार आहे.
म्हणजे हे जे चाललंय ना भयंकर, ह्याच्याबद्दल वाईट आपण बोलायचं नाही, आपण लिहायचं नाही, आपणच लिहायचं आहे. कारण काय माहितीये का, व्यवस्थेच्या विरोधात लिहितो ती पत्रकारिता. सरकार चुकतंय ना ते मांडणं हे पत्रकाराला स्वातंत्र्य आहे आणि पत्रकाराचं कामच ते आहे सरकार आणि प्रशासनाच्या विरोधात लिहिणं. सरकार आणि प्रशासन जे चुकीचं घडतंय त्याच्या विरोधात लिहिणं हे पत्रकाराचं काम आहे. पत्रकाराचं काम स्तुती पाठक नाही पत्रकार आणि नव्हतंच. इतक्या वर्षामध्ये आजही अनेक पत्रकारांना नोकरीवरून काढल्या जात आहे. आजही अनेक पत्रकार, तुम्ही बघा, चॅनेल खरेदी केले गेले. तुम्ही जर आमच्यासारखं लिहित नसाल तर तुमचं चॅनल आधी त्या पत्रकाराला सांगितलं जातं याला काढून टाका. दुसऱ्या दिवशी त्याला सांगितलं जातं, तो पत्रकाराला समजा नाहीच काही ऐकत संपादक, तर त्याचं चॅनलच विकत घेतलं जातं त्या संपादकाचं. म्हणजे पत्रकारांनी आता बोलायचं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे मूळ स्वातंत्र्य आहे अभिव्यक्ती. कारण काय माहिती का, स्वातंत्र्य म्हणजे काय, जर अन्याय होत असेल, एखाद्याला हक्क मिळत नसेल तर त्याच्या विरोधात जो बोलतो ते बोललं पाहिजे. ते कोण बोलतंय, अन्याय चुकीचं घडतंय त्याच्या विरोधात कोण बोलतंय, पहिला पत्रकार बोलतो. आणि पहिला पत्रकार बोलतो, त्याला बोलायचा अधिकार कशामुळे मिळाला? अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे. आणि तेच जर तुमचं दडपलं गेलं तर मूळ गाभा दडपला जाणार आहे. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर पत्रकारांचं स्वातंत्र्य पहिल्यांदा जिवंत राहिलं पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवायचं असेल तर पहिल्यांदा पत्रकारांचं स्वातंत्र्य जिवंत. आता एक गोष्ट मध्यंतरी घडली उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये एका पत्रकारानं शाळेमध्ये गवत खायची वेळ आले आणि असं लिहिलं का चपातीबरोबर मिठाबरोबर चपाती खाल्ली, त्या त्या दोन्ही पत्रकारांना सडवलंय, दोन्ही पत्रकारांना सडवलं. मणिपूरची घटना 3-3 महिने घडते. अरे एक ती मुलगी मेली होती कोणतरी, आपण त्या कॅन्डल मार्च काढला होता ते निर्भया हत्याकांड, आणि मणिपूरच्या घटनेची एकही बातमी येत नाही मार्केटमध्ये. पत्रकाराला लिहायचं नाही का ते? पत्रकाराला लिहायचं आहे पण त्याला लिहू दिलं जात नाही. हे गंभीर आहे ना. म्हणजे पत्रकार देशामध्ये आज जे त्याला म्हणायचं आहे, हाथरस बानो प्रकरण असेल, अरे केंद्रीय मंत्री तो आरोपी सुटतो, ती बिलकिस बानूच्या प्रकरणामध्ये जेव्हा तो आरोपी सुटतो त्याचं 2 केंद्रीय मंत्री सत्कार करतायत. म्हणजे आज काय झालं माहितीये का, पत्रकारांनी लिहायचं नाही. अन्याय जनतेमध्ये जो सुरू आहे तो प्रचंड एक दादागिरी सुरू आहे, एक प्रकारची अघोषित सरकारी हुकुमशाही सुरू आहे. आणि म्हणून याच्या विरोधात आज आपणच लिहिलं पाहिजे. आपलं तर काय, आपण सगळे फाटके आहोत, काय करणार आहेत? फाटक्या माणसांचं काय करू शकतात का? पण फाटक्यांनी इतिहास घडवला आतापर्यंतचा. आणि म्हणून जर ही व्यवस्था टिकवायची असेल, हे स्वातंत्र्य टिकवायचं असेल, ही लोकशाही टिकवायची असेल आणि पत्रकाराला सन्मान प्राप्त करायचा असेल तर आज आपण बोललं पाहिजे आणि आज आपण लिहिलं पाहिजे. मला सांगा, पत्रकाराला काय मिळतंय? मगाशी व्यक्त केली का आम्हाला बसायला जागा नाही. अरे नालायक राज्यकर्ते, ज्या दिवशी पंचायत समिती बंद झाली त्या दिवसापासून सगळे रस्त्यावर उभे पदाधिकारी. दौलत दरोडा का बोलत नाही ह्या विषयावर? का पदात सन्मानपूर्वक सरपंच, माजी सदस्य, माजी सभापती, 5-5 सभापतीने 5-5 उपसभापती डझनावारी बनले असेल, काय पद्धत आहे? सगळे रस्त्यावर उभे आणि लॉक केलं केबिनला. आता याची दुसरी बाजू आहे, आपल्याला पण जपायची गरज आहे. आपण दिवसा ढवळा कार्यक्रम करतो ना, तर प्रशासनावर दादागिरी करता येत नाही एवढे. आपण तिथे जाऊन जो गोंधळ घालतो ना, त्याच्यामुळे सांगता येत नाही द्या आम्हाला बसायला जागा. आपलं पण चारित्र्य आणि आचरण त्या अनुषंगाने बदलावं लागेल. प्रिन ड्रॉप सायलन्स, पत्रकाराला लिहायला जागा पाहिजे तिथं. आपला जर गोंधळ असेल तर आपल्याला जागा कोणी देणार नाही. ज्या दिवशी आपण बदलू त्या दिवशी आपल्याला जागा मिळेल. नाही मिळाला तरी देत नाही, कशी देत नाही, बाप देईल नाही त्यांच्या खुर्च्यात रोज त्यांच्या खुर्च्यांना टोच लागतोय. तर आपल्याला आज या सगळ्या परिस्थितीवर मात करायची असेल तर आपली लेखणी त्या ताकदीनं परजली पाहिजे. आपल्याला जे सत्य आहे ते लिहिलं पाहिजे. आता मला सांगा, आपण जनसुविधा हा कार्यक्रम कोणाचा आहे?
भारत सरकारचा.
म्हणजे ग्रामपंचायतीचा अधिकार आहे ना, तो जर पालकमंत्री राबवायला लागला, कोणी बोलायचं? म्हणजे 25-15 हे काय आमदाराचा प्रोग्राम नाही, खासदाराचा प्रोग्राम नाही, 25-15 तर नाहीच आहे. सगळी कामं जी आली ती आमदार आणि खासदाराचीच आली. 30-54 कोणाचा प्रोग्राम आहे? हे आत्ता जी यादी आली 3.5 कोटीची, आत्ता आमदार निधी दिला गेला, आत्ता जो PWD ला फंड आलाय दौलत दरोडाने दिला, साला दौलत दरोडाचा फंड आहे का आमदारांचा? मग तू एकटंच वाटतोय, ही काय टक्केवारी आहे त्याच्यावर आम्ही बोलायचं नाही. ही सगळी टक्केवारी चालू आहे तालुक्यामध्ये, नाही ह्याच्याबद्दल आम्ही बोलायचंच नाही. व्यवसाय कोणी करायचा? माझा एक मुद्दा जर चांगला घडला तर मी त्या गोष्टीचं कौतुक करणे इथपर्यंत वेगळा, पण सरकारच्या विरोधात पत्रकारांनी बोललं पाहिजे. पत्रकारांनी कौतुक करायचं नाही, ते त्याचं कामच नाही. पत्रकारांनी सरकारच्या विरोधात बोलणं हेच पत्रकाराचं काम आहे. मुद्दा चांगला केला, कौतुक झालं पाहिजे. मुद्दा चांगला केला, एखादी योजना, आता पांडुरंग बरोबरांनी त्या योजनेच्या बद्दल सांगितलं, भावलीचा लावली त्यांनी, ताकद लावली होती त्यांनी, आणि त्याचा परिणाम पण भोगले, त्याचे दुष्परिणाम पण भोगले. आणि चांगली गोष्ट आहे बाहुली आणणं, पण आपल्याला आता अनेक कामं आहेत ती थांबल्यात बघा ना तालुक्यात.
जलजीवन.
म्हणजे आत्ता मोठे प्रोजेक्ट अगदी तहसीलच्या इमारतीपासून तर खर्डीच्या ग्राउंडपर्यंत आणि जलजीवनच्या योजनांच्या पासून तर अनेक छोटी मोठी कामांच्या पर्यंत हे अनेक कामं आहेत का ज्याच्याबद्दल आपल्याला बोलायची गरज आहे, पण आपलं कोणी ऐकत नाही आणि आपलं कोणी ऐकल अशी व्यवस्थाच राहिली नाही. पत्रकारांनी लिहिलं तर बदलेल असा व्यवस्था नाही. म्हणजे काय पत्रकारितेची धार कमी केली आहे, खरं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचीच धार कमी झाली आहे. कारण तुम्ही आम्ही तर फार छोटे पत्रकार आहोत, अनेक मोठे दिल्ली लेवलचे चॅनलचे पत्रकार यांना नोकरीतून काढून टाकलंय आणि त्यांना यूट्यूब चॅनलचा आधार घ्यावा लागतोय. बघा तुम्ही, सगळे जे दिग्गज होते, जे व्यवस्थेच्या विरोधात लढले, त्यांना यूट्यूब चॅनलचा आधार घ्यावा लागलाय, अशी परिस्थिती आहे आज.
आणि म्हणून याही परिस्थितीत म्हणजे मोठी झाडं लवकर तोडली जातात, पण लवाळा आपल्यासारखे जे लवाळे आहेत ते अजूनही तग धरून आहेत. मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. कारण या व्यवस्थेत आता बघा ना, आपल्या आपल्या तालुक्यात घ्या, मध्यंतरी प्रशासकीय अधिकारी काय करत होते, आपण हैराण होतो सगळे, बोलायची हिंमत नव्हती आपली कोणाची. बरं, आपली म्हणजे इतकी दादागिरी असताना आपली हिंमत नव्हती आणि त्याला आपले सगळे लोकप्रतिनिधी बाजू देत होते. आपण त्यांना सोडलं नाही, त्या लोकप्रतिनिधीला आपण सोडलं नाही, त्यांची पिसं काढली पाहिजे. आणि म्हणून आज आपल्याला पत्रकारिता हे शस्त्र आहे, ते जेवढं जबाबदारीने चालवायची गरज आहे, ते मान कापायला पण वापरता येईल आणि ते शस्त्र ऑपरेशन करताना शिवायला पण उपयोगी येईल. म्हणजे आजार बरा करू शकतो आपण, आपण अद्दल घडवू शकतो. आणि म्हणून पत्रकारांच्या लेखणीला धार आली पाहिजे. मी आजच्या दिवशी आपल्या अनेक समस्या आहेत, गिरनाक साहेब सत्तेमध्ये आहात आपण, आम्हाला पत्रकारांना आज रोजगाराचा सगळ्यांनी विषय मांडला इथे, तुम्ही नव्हता त्यावेळेला, खरंच रोजगार नाही आहे पत्रकारांना. आणि मग त्याची जी त्याच्यावर जे विनोद केले जातात त्याच्यावर, पत्रकारावर, उमेश कसा काढतो अंक मला कळतच नाही अजून, म्हणजे मला न सुटलेलं कोडं, तर रोज अंक काढायचा तर मला सुटलंच नाही अजून कोडं. काही वेळेला लोकप्रतिनिधी चांगलं पण करतात. ज्या वेळेला आम्ही पंचायत समितीच्या शिवतीर्थाची बातमी लिहिली, जागा आपली पंचायत समितीची, तर खासदार साहेबांनी इव्हन मुख्यमंत्र्यांनी पण, आणि त्याच्यात जास्त रोल खासदार साहेबांनी खूप मेहनत केली, पांडुरंग बरोरा होते त्याच्यात मदतीला, म्हणजे किंवा अनेक आपल्यासारखे पत्रकार आणि अनेक संघटना पण आल्या धावून मदतीला. तर पत्रकाराच्या मदतीला जर समाज उभा राहिला ना, तर त्याच्यामध्ये चांगला आउटपुट आणि सत्ताधाऱ्यांनी ते ऐकलं तर त्याच्यामध्ये चांगला आउटपुट बाहेर येऊ शकतंय. आणि म्हणून पत्रकारितेच्या लेखणीला सन्मान मिळाला पाहिजे. पत्रकारिता, एकूणच पत्रकारिता जिवंत राहिली पाहिजे. जर आज आपण पत्रकारिता संपवली तर ते 15 ते मंदिरामध्ये एका मुलीला 15 दिवस हाथरसचा मला वाटतं तो विषय होता, हाथरसच्या मंदिरामध्ये ते 15 दिवस त्या मुलीवर बलात्कार होत होता, नाही उमवना काहीतरी ते, तर तिथं ते 15 दिवस एक 8 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होत होता, 8 वर्षाच्या मुलीवर.
बेटी बचाव ज्या वेळेला सरकार म्हणताय त्यावेळेला 15 दिवस 8 वर्षाच्या मुलीवर सातत्याने बलात्कार होत होते. एक मित्र बाहेर होता, तर त्यांनी सांगितलं की ह्या मित्राने फोन केला का अशी अशी गोष्ट आहे. तो बोलतो थांब मला येईपर्यंत तिला ठेवा असा, मी पोचतो बोलतो. तो दुसऱ्या गावाला होता. तो आला आणि त्यांनी ज्या वेळेला ते सगळं केलं त्याच्यानंतर तिच्या डोक्यात दगड मारली आणि तिला मारून टाकलं. तिचे आरोपी सुटतात आणि त्यांची मिरवणूक निघली जाते. हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे आता. आणि अशा वेळेला कोणी लिहिलं नाही, म्हणजे पत्रकार सोडून व्यवस्थाच गुलाम झाले, व्यवस्थाच गुलाम झाले. काल खडसेंनी भाषण केलं शिर्डीच्या सभेमध्ये की ती पुण्याला तो गुन्हा दाखल करा असं त्याला सांगितलं जात आहे. तो पोलीस गुन्हाच दाखल करत नाही. 3 महिने झालेत, तिला डांबून ठेवली होती त्या मुलीला, पोलीस गुन्हाच दाखल करत नाही. काल एका राज्यकर्त्याने, आमदारांनी पोलिसाच्या कानफटात मारली. हे काय चाललंय? तो अब्दुल्ल्या तो सर, म्हणजे ही काय भाषा आहे झाली तुमची? पोलिसांना अरे ठोक, अरे कोणासाठी ठोक, कोणासाठी ठोक? त्या बाईचा डान्स. हे अशा पद्धतीनं राज्यकर्ते वागायला लागले तर आमचा पत्रकार ते लिहिणार, बोलणार, मग ते कोणाला काय लागो का लागो. म्हणजे ही जी व्यवस्था आहे ना, हिच्या विरोधात लिहिलं पाहिजे. आता आज लोकशाही सगळ्यात मोठी धोक्यात आहे. जर आपण लिहिलं नाही, फक्त एकच आशा उरले तुमच्याकडनं, तुमच्याचकडनं आहे. कारण सत्तेमधली माणसं कुठं असतील, या बाजूचे त्या बाजूला कधी असतील, कोण असा दाखवू शकतो? एक महिना मला सांगा, अजमल कसाब तू 4 ॲफिडेव्हिट कर, अन्यथा तुला त्रास होईल. कोणाला सांगितले जाते? एका गृहराज्यमंत्र्याला. तो सामान्य माणूस नाही अनिल देशमुख, राजघराण्यातला माणूस होता. हा, ताकदवर राजघराण्यातल्या सारखी त्यांची सिस्टीम आहे. अशा माणसाला, गृहमंत्री असलेल्या माणसाला सांगितलं जातं 4 ॲफिडेव्हिट दे, नाहीतर तुला, नाहीतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या घरी पहिली धाड पडली आणि नंतर 130 दाढी. काय मानसिकता असेल हो त्यांची? मग ह्याच्या विरोधात, ह्याच्यातून जर म्हणजे राज्यकर्त्यांची अवस्था खराब आहे, मग फक्त बोलू कोण शकतो आता? आणि म्हणून पत्रकाराला आज खूप महत्व आहे. मला इतिहास आपण म्हणतो क्रांतिकारकांचा आपण वाचतो ना, त्यात सगळेच काही लढत नाही, समाजातला सगळा वर्ग काही लढत नाही. आपण पण अनेक आंदोलनं बघतो, आपण काढली योगेशजी, का आपण तुम्ही बोलवता, मला तर फार धन्यवाद देतो का तुम्ही काय घडलं का इथं महाराष्ट्रात, आपली लोक निदान आपले पत्रकार एकत्र येतात आणि आपण त्याच्या विरोधात बोलतो. आपल्याला आपल्याकरता आता एकत्र झालो नाही ना, तर आपलीवर पण तीच वेळ येईल. म्हणून आता आपल्या लेखण्या 6 महिने खऱ्या अर्थानं पत्रकारितेचा धर्म पाळला पाहिजे असं मला या निमित्तानं वाटतं. 6 महिने निदान, की 6 महिने आणि काय नाही, तुम्ही वाकड्यात लिहा, जास्त महत्व येईल तुम्हाला. आपण ना आपल्याला वाटतं नाही यांचं मी चांगलं लिहिलं मला पुन्हा काय ना काय नमस्कार नमस्कार, तुम्ही वाकड्यात जा, आणखी महत्व देतील तुम्हाला. तुम्हाला सांगणार हे जग आहे ना ते प्रेमाचं नाही, तिच्या आले ते म्हणतात लाचार आहेत. इथं सीधी उंगली से तर आपल्याला आपली लेखणी ताकददार करायला लागेल. आणि म्हणून पत्रकार दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा या करतायत का हे बळ तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, आपल्या सगळ्यांच्यामध्ये यावं आणि सरकारला, व्यवस्थेला कापरं भरण्याची ताकद आपल्या सगळ्यांच्यामध्ये यावी अशी मी या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो.